So hello public, welcome back to the vlog. गेल्या महिनाभर बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मला ही काही काही दिवसामध्ये म्हणण्यापेक्षा लास्ट काहीतरी एक महिन्यापासून कम्प्लिटली ऑलमोस्ट एक प्रिसाईज टू बी प्रिसाईज ना एक महिन्यापासून ब्लॉग आलेलाच नाही आहे. आणि ह्या गेल्या महिन्यामध्ये म्हणजे खूप म्हणजे गोष्टी झाल्यात, खूप काही गोष्टी झाल्यात. जसं की मेजरली तुम्ही ऑब्झर्व करू शकता, खूप मोठ्या केसांचा खिलाडी आता एकदम बाल्ड आणि एकदम शेव मोडमध्ये आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे हेल्थ अपडेट, फिटनेस चांगला तगड्या लेवलला आहे. आणि आजची दुसरी गोष्ट गुड न्यूज आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही बाकीच्या ह्या घडामोडी बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy.
So तर गुड न्यूज ही आहे, जसं की तुम्ही आत्ता बघितलं, छावाचा टीजर लीक झाला होता, तो आता लॉन्च पण ऑफिशियल लॉन्च पण झाला आहे. आणि हा तोच पिक्चर आहे ज्या पिक्चरसाठी मी काही दिवस मागे सगळ्या सोशलपासून अंडरग्राऊंड होतो आणि काही दिवस शूटिंगसाठी गेलो होतो. सो आता आलाय टीजर त्याचा, लवकर ट्रेलर पण येईल आणि पिक्चरची डेट पण त्यांनी डिक्लेअर केली I think so. So यावेळेस तरी I hope आपण त्यामध्ये नक्की दिसू. आणि यस, भारी पिक्चर यार, विकी कौशल म्हणजे विचार बोलायचा काही विषयच नाही. परफेक्ट शूट केलाय, परफेक्ट रोल केला. आणि तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे होतं या कमी या ट्रेलरमध्ये संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये? माझ्या माहितीनुसार तर परफेक्ट रोल केला विकी कौशलने. खाली कमेंट करायला नक्कीच नक्की सांगा.
सो आजचा आठवा दिवस आहे आणि हे मेंबर, अरे बापरे, बायसेप्स. तुझा पहिला दिवस आहे, तो काय दाखवतो? आठ दिवस, आठ दिवस कॉन्स्टंट. आणि गेल्या आठ दिवसात काय झालं तुम्ही हे बरोबर बघा, इथं बघा.
सो जसं की तुम्ही आतापर्यंत बघितलं तर मागच्या व्हिडिओमध्ये की जिमची परत प्रोसेस चालू झाली आहे. जवळपास आठ दिवस होत आले. आजचा पहिला वीक डे रेस्टसाठीचा, संडेचा रेस्ट आहे मोस्टली. सो आता हा प्रवास असाच चालू राहील. जर तुम्हाला सगळा व्लॉग आवडला असेल, तुम्ही बघितला असेल बऱ्यापैकी, तर असंच प्रेम देत राहा आणि एक जस्ट इन केस आपल्या एक मित्राला असंच सपोर्ट करत राहा, असंच इन्स्पायर करत राहा. लवकरच गणेशोत्सव चालू होत आहे, तो पुढचा व्लॉग जो असणार आहे तो नक्कीच गणपतीचा असणार आहे. आरस वगैरे जे आपण बघतो वगैरे आणि एक विसर्जनाच्या दिवशीचा एक मस्त ब्लॉग असणार आहे. सो त्यासाठी सबस्क्राईब जर केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या अगोदरच. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Sign off.